झोन 6च्या पथकाने पाच आरोपींना अटक करून पालघर जिल्ह्यातील एक मोठ्या ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. झोन 6च्या पोलिसांनी पालघर जिल्ह्यातील नालासोपारा येथील एक गुप्त एमडी उत्पादन कारखान्यावर छापा टाकला आणि 13.44 कोटी रुपयांचे ड्रग्ज आणि कच्चा माल जप्त केला. या कारवाईत एकूण पाच आरोपींना अटक करण्यात आली. पोलिसांना माहिती मिळाली की एक माणूस ड्रग्ज विकण्यासाठी येत आहे. झोन 6च्या पथकाने व्यवस्थित तयार केलेला सापळा रचला आणि संशयातील अटक केली. झडतीत त्याच्या ताब्यातून 57.84 ग्रॅम एमडी ड्रग्ज आढळून आले. टिळकनगर पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायदा 1985 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपासात आरोपी केवळ विक्रीतच नव्हे तर उत्पादनातही सहभागी असल्याचे समोर आले. पोलिसांनी त्याच्या चार साथीदारांना मुंबई आणि मीरा रोड येथून अटक केली. पुढील तपासात असे दिसून आले की ही टोळी खैरपाडा, भावखेड, पेल्हार, नालासोपारा येथील रशीद कंपाऊंड येथील एका कारखान्यात मोठ्या प्रमाणात एमडी ड्रग्ज तयार करत होती. छापा दरम्यान पोलिसांनी 675 ग्रॅम एमडी उत्पादनात वापरला जाणारा कच्चा माल, यंत्रसामग्री आणि इतर उपकरणे जप्त केली. जप्त केलेल्या मालाची एकूण किंमत अंदाजे 13 करोड 38 लाख 53,700 रुपये आहे. या कारवाईत पाच आरोपींना अटक करण्यात आली, ज्यात चार जण ड्रग्ज विक्रीत सहभागी होते आणि एक जण उत्पादनात सहभागी होता. पोलीस त्यांच्या इतर साथीदारांचा शोध घेत आहे. झोन 6चे पोलीस उपायुक्त समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.